आपलं इकडचं चिकन टाकून घेऊया. तर मित्रांनो याच्यात आता आपण वाटप टाकूया. ह्या बघा, याच्यात आपण वाटप टाकूया. ह्या इकडे त्याचा वाटप टाकला, ऑलमोस्ट झाला बघा, बघू शकतास. पप्पा आमचे हे करतात, ढवळतात. ह्या बघा मस्तपैकी. आणि ह्या बघा इकडे चिकन, भाकरी, भात आणि रस्सो. आणि इकडे आपला असा कांदो, लिंबू आणि आपल्या इकडे असं पाव, भाकरी आमका दिल्यान अलिकाकीन. सो आपलं आता जेवण झालेला रेडी. सो आपण आता जेवता, येवा जेवक. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आपण गेलेला आज बाजारात आणि चिकन वगैरे घेऊन येला आणि आज आपण बनवतो आपली गटारी, कारण की आज शुक्रवार आहे, तसं आम्ही गटारी बनवतो. तसं अजून वेळ आहे, असं पण नाही म्हणतात की अजून वेळ आहे, गुरुवार आहे, म्हणजे पुढचं उद्याचं येणारं गुरुवार आहे, आज अमावस्या आहे, उद्याच्या गुरुवारी गटारी पौर्णिमा. सो तेव्हा पण करू शकतास तुम्ही, पण त्याच्या आधी बुधवार रविवार सगळं करतात. सो आम्ही आज शुक्रवारी केली आणि मस्त की चिकन वगैरे घरी आणलं, बनवला, दोन किलो चिकन आणला. तर चिकन आणि नंतर रस्सो असं मस्त की जेवण आमचं बनवलेला, भात चिकन आणि रस्सो असं मस्त की आमचं जेवण बनवलेला. तुमका व्हिडिओ कसं वाटला नक्की सांगा. जर तुमका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील ना तर माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो जाऊया आता आपण चिकन बनवू. ही आमची कढई, या कढईत आमका बनवचा चिकन. सुसुविषया चिकन वगैरे सगळं तिकडे आहे बघा, बघू शकतास कांदो आणि या वाटा. सो चला तर आता आपण बनवूया चिकन आणि रस्सो. आज आमची गटारी आपण बोलू शकतास. सो आता गटारी असतली. सो चला मग आता चालू करूया. हे पप्पांनी कुकर ठेवला आणि भात हा. सो आता इकडे चिकन बनतला. सो चला चिकन बनवूया. मसाला वसाला टाकला आणि त्याला आता मिक्स करतला. तिकडे आपला रस्सो आणि इकडे ह्या दोन्ही पण तयारी झालेली आहे. ह्याच्यात ह्याच्यात रस्सो आणि ह्याच्यात चिकन. सो असं विषय असा आणि आपली तयारी झालेली आहे. आणि मोबाईल करते व्हिडिओ, मग कसं वाटलं सांगा नक्की, क्वालिटी वगैरे काय ती. चला आपण टाकूया तेल. बघू शकतास मस्तपैकी असं तेल टाकला. तिकडे अशासाठी तेल टाकतला आणि तिकडे इकडे ह्याच्यात तेल टाकतो आता आपण एक दोन तीन, जसं तुमका हवं तसं आवश्यकता तसं तुम्ही टाकू शकतास. इकडे आपल्याला बनतला सुका चिकन, म्हणजे वाटपातला आमचं चिकन बनतला. त्याच्यासाठी इकडे हे केलं आणि इकडे रस्सो आहे. सो चला फोडणी टाकूया पटापटा. टाकूया कांदो, ह्याच्यात बाकी सगळं याच्यात कांदो फोडणीक पाहिजे. फोडणीकच आपण आता हे आपल्याला रश्श्याचा रश्श्याचा सगळा टाकायचा, हडका बिडका आपली पाय बी आणि मसालो. त्याका आता मस्त की चिकन तेलात परतून घेऊचा आपल्या घ्या, म्हणजे आपली ही हडका बिडका आहेत ना, तिकडे रश्श्याचं चिकन आहे तर आपल्या परतून घेऊचा. तो विषय डाव पकडल्याने आणि चालू केलं आपण आता परतू. तो आपलं होतो ना तो चिकटतो, म्हणजे पाणी वगैरे टाकून त्यात टाकायचं, जास्त वेळ लागला थोडाच टाकायचा तास सध्यासाठी तरी. आणि त्यात आपण कारण किंवा जर ते मसाले ह्याच्यात चिका चिपकले होते त्याच्यासाठी हा केलेला असा. हा बघा वाईट मस्त वाटतं. चला हे आपण टाकला वरती पाणी शिजाक शिजायचं.
हा.
आपलं इकडचं चिकन टाकून घेऊया. आणि आता ह्या आपण तसं सेम परतून घेऊचा, मस्त की मिक्स करून घेऊया. एका पण सेम मिक्स करायचा आणि वा जरा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा तेलातच, जेणेकरून चव आणि मस्त भारी वाटतं, चव पण भारी येतात आणि करा पण मस्त येतात. टमाटो थोडंसं ढवळून घेऊन घेतात ते मगासारखं तो मसाला आपलं चिकटलेलो ताटली म्हणजे आमच्या ताटाक तर ठेवला. आता वरती वाईस ठेवला, जसं मगाशी केलं तसं त्याच्यात पण पाणी टाकून वरती ठेवला. इकडे आता त्या वाफ येऊ लागली आहे, इकडे पण वाफ येतली. पण असंच ठेवला तुम्ही माझ्या ताट काय वगैरे घेतलाच ना, आता परत परत कशाक परत आणि घासूक आणि ह्या, म्हणून आम्ही एकदमच दोन्ही ह्याच्यातच काम करून घ्यायचा. परत हे धुवून देऊकच होई ताटा. तिकडे चांगलं एकदम वाफ येता मस्त की, कारण की जरा शिजता. आणि याच पाणी परत आतमध्ये टाकूचा, तिकडे पण पैसे तिचा सो विषय झाला ते मस्त की दोन तीन मी पाच दहा मिनटं जरा शिजान दे, म्हणजे वरनं जरा अशी वाफ बी येऊन दे अशी. मग नंतर आपण काढूया, तुमका दाखवते काढताना कसं होत आता. हा बघा त्यात पाणी वाईट टाकायचा जेणेकरून तो मस्त होत आहे बघा. हा बघा वा कसं लाल लाल झालं होतं बघा, बघू शकतास तुम्ही. त्याच्यात आता फोडणी टाकू तेव्हाच पप्पा धुवून घेतील एकदा, लागला बिगला काही असतात तर बघू.
लागणार नाही म्हणून पाणी टाकूचं असं थोडासा, कारण की त्या लागणार नाही. असं पण तुम्ही करून खाऊ शकता. काही काही लोकांका तेलातला पण आवडता, तुम्ही पण खाऊ शकता तेलातला करून, तुमची इच्छा. आम्ही आपला वाटा वया आमका रस्सो होयो म्हणून आम्ही याच्यात या टाकतला, वाटाप टाकून वायच त्याका पातळ करतला, असो विषय. असाच तुम्ही चिकन पण बनवू शकता सेम, काय प्रॉब्लेम नाही. चिकनची पण हीच रेसिपी आहे, काय वेगळा नाही. सो सगळं तुमका दाखवतो. हे बघा चिकन आता, हा बघा थोडंसं त्याका फुलले आहेत बघा, ते जे पीस आहेत ना ते फुलले आहेत. त्याला पाणी टाकून मस्त घेतले, आता आता फिरवतले परत सेम जसं त्याका हवी फिरवतं तसं त्याका. हे बघा कसं मस्त वाटतं बघा. वा, वास पण भारी येईल. वास तुमका दाखवू शकत नाही, वास ट्रान्सफर होऊ शकत नाही, फक्त कलर होऊ शकता दिसता आता. वास माका मस्त येता, इकडचो वास चांगलो येता. हे बघा मस्त त्याका कलर एरिया, त्याच्यामुळे भारी वास पण भारी येतो त्याका. सो तुम्ही इकडे बघू शकतास. मसाले आमचे थोडेसे घरगुती असतात, त्याच्यामुळे मसाला आम्ही घरगुती कांडाप केलेलो होतो. हे घरगुती आमचो हा मसालो आम्हीच काय हे केलेलो होतो त्याला, त्याच्यामुळे आता त्याच्यात वाटप टाकायचा आणि इकडे बनवायचा. इकडे पण सेम तीच परिस्थिती आहे बघा, मस्तच वाटतं. तर मित्रांनो याच्यात आता आपण वाटप टाकूया. ह्या बघा, याच्यात आपण वाटप टाकूया. ह्या इकडे याचा वाटप टाकला, पाणी टाकून तर बांधातच पाणी टाकायचा जेणेकरून सगळा व्यवस्थित येता. वाटप टाकला किंवा ढवळायचा किंवा शिजू टाकायचा. तसा पण काय बॉयलर शिजू जास्त वेळ लागत नाही. हा याच्यात एक जर गावरान कोंबडो असता म्हणजे गावठी, तर त्याका वेळ लागता, बाकी काय नसता. सो एका तुम्ही काय प्रॉब्लेम नाही. मस्तपैकी हे बघा झालं ढवळल्यानी की आमचो रस्सो तयार झालो. तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी ठेवू शकतास, आमका ठेवचा लागतला अजून तुमच्या हिशोबावर. तुम्ही एक दोन माणसं, तीन माणसं, चार माणसं, तुमचो विषय किती वेळासाठी करतास तुम्ही जेवण. सो इकडे आपलं जेवण जो हा ना या साईडला चिकन, त्याच्यात आता ह्या वाटप टाकू जा वाट सुक्या. हा बघा मस्तच वाट. असंच ठेवणार पप्पा थोडा वेळ, थोडा वेळ वरती ठेवणार की ढवळणार नाही.
हं? आता तर जवळ जा, आता दोन मिनटं असाच ठेवणार.
हां जरा दोन मिनटासाठी तर असा ठेवतले, नंतर मग ढवळतले असो विषय. माका पण तोच येयलो जसं तुमका येयलो क्वेश्चन की असाच ठेवतले की कसा काय, नाही ढवळतले ढवळतले पण थोडं दोन मिनटं ठेवतले असा. बघा सगळ्याचा वाटपाचा वाटप वगैरे आम्ही ठेवले जाऊ ना त्या टोपात ना किंवा तुम्ही त्या डब्यात ना वगैरे आम्ही पाणी टाकून त्याच्यात टाकला, जेणेकरून थोडंसं वाटप आपण व्यवस्थित केला. पप्पांनी थोडंसं तिकडचं इकडे केलं, बॅलन्सिंग करायचं.
बस ना पातळ का वया.
हां बस झाला बस झाला पातळ बस झाला असं विषय. आणि इकडे आपला चिकन चालू आहे मस्तपैकी असं चिकन तुम्ही पण करूच शकताच घरात.
सो आता थोडंसं थोडंसं मिनटं घेता, एक दोन तीन मिनटं थोडंसं आधी कडान दे, नंतर आपण मिक्स करताला. मस्त थोडं वेळ मीठ टाकून घेता, त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. वगैरे टाकल्याने सवाई सडे टाकता मीठ. पप्पा तर मित्रांनो ऑलमोस्ट झाला बघा, बघू शकतास पप्पा आमचे हे करतात, ढवळतात. ह्या बघा मस्तपैकी. आणि ह्या बघा इकडे का मस्तपैकी अशी उकाळ गेलेली आहे. असं एक कड बी कड काढायचो मस्तपैकी, असं कड इलो ना की त्या एकदम सगळा एकजीव होता. त्याचा पण ताच करता आपण कड काढता. आणि आमच्या वाटपातला चिकन
झालेला.
आणि आमचं चिकन रेडी झालेलं आहे, पप्पा सांगतात. सो मस्तपैकी चिकन झालेला असा.
कोथिंबीर टाकली.
आता कोथिंबीर टाकतात. चला ऑलमोस्ट रेडी झाला थोडक्यात. हे बघा हां, ह्याच्यात पण टाकले आणि इकडे पण. सो आता या आपण टाकलेलं वरती कोथिंबीर आणि मस्तपैकी आपलं चिकन झाला रेडी जेव. सो चला येवा जेव येवा तुम्ही पण. मस्तपैकी बघू शकता तुम्ही दुपारात आणि मस्त हिरवा हिरवागार. आणि पाऊस जरा आता जस्ट पडान गेलो. गोटो गोटो पण गोट्याक आहे जरा सायटीक जरा चिकन आणि हे घातलंय भात खाऊ दे म्हणून, गरम आहे गरम आहे म्हणून तो खाऊक भेटत नाही का. गोट्या खा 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 गोट्या खा खा. त्याचा विषय त्याका सायटीक दिला खाऊ, पण गरम आहे त्याच्यामुळे त्याका जमत नाही. आताच जस्ट काय केलेलं आहे ना त्याच्यामुळे त्याका दिला खातलो व्हायचो तो. का का जाते मी जाते का. हां तो बघा तो खाऊक गेलो. आणि मी जेवचो आहे तुमका दाखवतोयच, पण तेका तेका म्हणतो पहिला आधी तेका देऊया. सो बघा जेवता तर तेका आता आपण खाऊया, खाऊ दे तेका, आपण पण निघूया. चला पण झाला आपला रेडी, बघू शकता त्या बघा. सो तुमका दाखवते मी एक मिनटात थांबा काय काय आता जेवण आमच्याकडे. मित्रांनो हे बघा चिकन भाकरी भात आणि रस्सो आणि इकडे आपला असा कांदो लिंबू आणि आपल्या इकडे असं पाव, भाकरी आमका दिल्यान अलकाकीन. सो आपलं आता जेवण झालेला रेडी. सो आपण आता जेवता येवा जेवक. आमची गटारी आज झाली, तुमची गटारी कधी नक्की सांगा आणि तुम्ही जेवा येवा जेवक. सो चला मित्रांनो जातोय. नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी असं आपण चिकन बनवला, तुम्ही बघितलं असंच आज मस्तपैकी आज चिकन बनवलं आणि आज आमची आम्ही गटारी पौर्णिमा साजरी केलेली आहे, म्हणजे आमची गटारी आज आपण साजरी केला. मस्तपैकी असं व्हिडिओ झालेला, तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. चला तर मित्रांनो जाऊया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, म्हणजे आपली काळजी घ्या.